बोरीस येथे बापूसाहेब शिवाजीराव रायमल देवरे यांच्या अठ्ठावीसव्या पुण्यतिथीनिमित्त स्मृतीस्थळी श्रद्धांजली व विविध कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिकृत असे की धुळे तालुक्यातील बोरीस येथील बापूसाहेब शिवाजीराव रायमल देवरे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बोरीस, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बापूसाहेब शिवाजीराव रायमल देवरे यांची अठ्ठावीसव्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी येथील माध्यमिक विद्यालयाच्या आवारात असलेल्या स्मृतीस्थळी भव्य स्वरूपात पुण्यतिथी साजरी करण्यात येत असते. त्यानिमित्ताने सकाळपासूनच विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते, ज्यात प्रामुख्याने सकाळी संपूर्ण बोरीस गावातून विद्यार्थ्यांच्या समवेत भव्य अशी प्रभात फेरी काढण्यात आली. गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस विद्यार्थ्यांनी बापूसाहेब शिवाजीराव देवरे अमर रहे अमर रहे अशा घोषणांनी संपूर्ण बोरीस दणाणून उठले. तर प्रभात फेरीत विद्यार्थिनी विद्यार्थी लेझिम पथक, ढोल पथक नृत्य सादर केले. त्याचबरोबर आंतरशाळेतील मुलामुलींनी या ठिकाणी विविध गीतं सादर केली. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला बापूसाहेब शिवाजीराव रायमल देवरे यांच्या स्मृतीस्थळी सुरुवातीला पूजाविधी करून श्रद्धांजली वाहण्यात आली, अभिवादन करण्यात आले. ज्यात सुरुवातीला विक्की बाबा देवरे यांच्या सपत्नीक या ठिकाणी पूजाविधी करण्यात आली. त्यानंतर आरती करून पंचक्रोशीतील धुळे तालुक्यातील विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्षातील पदाधिकारी या ठिकाणी आले व त्यांनी अभिवादन केले. या प्रसंगी श्री सतीदेवी ट्रस्टचे अध्यक्ष दादासाहेब सुभाषजी देवरे, सौ मंगलाताई सुभाषजी देवरे, विक्की बाबा देवरे, निखिल देवरे, जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, अश्विनीताई पाटील, राजवीर देवरे, शिवराज देवरे तसेच सतीदेवी ट्रस्टचे विश्वस्त भलेसिंग गिरासे, चंद्रकांत जैन, सौ मंगलाताई देवरे, कांतीलाल शिंपी, अमोल देवरे, मनोज कुमार चौधरी, निखिलजी देवरे, प्रसाद पाटील, मुख्याध्यापक I S Girase, मुख्याध्यापक सचेता पाटील, मॅनेजर रिपीट प्रसाद पाटील, सूर्यवंशी सर आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस मोठ्या संख्येने ग्रामस्थ देखील उपस्थित होते.
ब्राह्मणान वृद्धान सद्गुरून् गुरुन् नमस्कृत्य आशिष प्रार्थयेत. लावू नका म्हणा, आरती लावू नका. हातामध्ये अक्षता द्या गुरुजी. प्रारब्धे कर्मणान्य गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजाननः द्वादशैतानि नामानि पठे शृणुयादपि विद्यारंभे विवाह. सर्वेषां सकुटुंबानां सपरिवाराणां क्षेम स्थैर्य. नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा. देव जय मंगल मूर्ती हो श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दासरवाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाती वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निरदास.
होसी निजभक्ता क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी विलाशा. नरहर तल्लीन झाला माधव तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमदनी हो दैत्यासुरमदनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी लंकोती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषेकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेतुनिया निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव महादेव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. ओ वाळू भावारती ओ वाळ तुझ कर्पूर गवरान. जय देव महादेव. कर्पूर गवळा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उदळ नाशिती कंठ निळा ऐसा शंकर शोभे उम्मा भिल्लाळा. जय देव महादेव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गवरान. जय देव महादेव. देवी दैत्य सागर मंथन पै केले न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गवरान. जय देव महादेव. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुतकारी शतकोटीचे वेद वाचे उच्चारी रघुकुळ टिळक राम दासा अंतरी. जय देव प्रकाशी स्वयं प्रकाशित पाहिले देवाचे मूर्ती आनंदाने भावे कापूर आरती केली हो देवा आरती केली. नित्यानंदे तनुस्वामीच्या नित्यानंदे स्वामी स्वामीच्या चरणी वाहिली. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहार सदा वसंत धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. महालक्ष्मी च विद्महे च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. समर्पयामि. अंगभूती प्रदक्षिणा घाला. यानि कानि च पापानि जन्मस्थान्तानि विशंति प्रदक्षिणां पदे पदे अन्यथा शरणं.
एक मिनिट एक मिनिट दादा.
काम उभे केले. त्यांच्या कामाची मोजमाप करता येणार नाही एवढी कार्य त्यांनी केलेली आहे. आज छत्रपती शिवाजी पब्लिक स्कूल हरणमाळचे संगीत टीचर सुनील गायकवाड सर व स्वरांजली ग्रुपमधील सर्व विद्यार्थी बापूजींच्या चरणी स्वरपुष्प अर्पण करीत आहेत. चंदनासव झिजून तुम्ही चंदनासवे झिजून तुम्ही मिळून दिला आम्हा मान. तुमच्या कार्याला, तुमच्या स्मृतीला आमचा शतशः प्रणाम, शतशः प्रणाम. पुढील गीत.
आमच्या बोरीस येथील श्री सतीदेवी ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष श्रद्धेय बापूसाहेब शिवाजीराव रायमल देवरे यांची अठ्ठावीसवी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात आम्ही साजरी करत आहोत. आणि त्यानिमित्ताने आमच्या दोन्ही ज्या शाळा आहेत, बापूसाहेब शिवाजीराव रायमल देवरे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आणि सौ सावित्रीबाई शिवाजीराव देवरे कन्या विद्यालय, मी मुलांच्या शाळेकडे प्राचार्य आहे आणि मॅडम सौ सावित्रीबाई शिवाजीराव देवरे कन्या विद्यालयाकडे मुख्याध्यापिका आहे. आमच्या बापूसाहेबांनी या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये एक लहानसं रोपटं लावलं पंधरा नऊ जून एकोणावीसशे एकोणसाठला. तर त्यावेळी फक्त बत्तीस विद्यार्थी शिक्षण घेत होते. आज जवळजवळ साडेतीन हजार विद्यार्थी विद्यार्जन करतायत आणि त्यानिमित्ताने ही अठ्ठावीसवी जी पुण्यतिथी आहे ही आम्ही उत्साहात साजरा करतो. त्यानिमित्ताने सकाळी सर्व जवळजवळ पंधराशे विद्यार्थ्यांची रॅली, प्रभात फेरी आम्ही गावामधून काढत असतो. विद्यार्थी विद्यार्थी सर्व गणवेशात असतात, लेझिम खेळतात, मुली टिपरी खेळतात आणि त्या पद्धतीने गावातून आम्ही रॅली काढत असतो. गावातील जे ग्रामस्थ आहे ते बापूसाहेबांप्रती आरत्याही करतात, बापूसाहेबांच्या प्रतिमेचं पूजन पण करतात. आणि तिथून आल्यानंतर या ठिकाणी आमच्या या बोरीस गावचे माजी सरपंच माननीय दादासाहेब विलासजी सुभाषराव देवरे यांच्या हस्ते सपत्निक समाधीची पूजा झाली आणि पूजा झाल्यानंतर त्यानंतर मग विधिवत आरती झाली आणि आरती सर्व या पंचक्रोशीतून विविध क्षेत्रातील जे मान्यवर आहेत ते मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते वगैरे. आणि आपले आंध बापूसाहेबांनी ज्या मुलांना अंधशाळा, ज्यांना दृष्टी नाही पण ज्ञानाची दृष्टी दाखवून बापूसाहेबांनी त्यांना सृष्टी दाखवली. आणि म्हणून अशी जे पोरं आहेत, असे विद्या असे जे विद्यार्थी आहेत, बापूसाहेबांप्रती गीताच्या माध्यमातून त्यांनी आदरांजली व्यक्त केली. आणि या वर्षी आपल्या धुळे येथील छत्रपती शिवाजी पब्लिक स्कूल हरणमाळ हरणमाळचे सुद्धा बालकं या ठिकाणी आले आणि त्यांनी सुद्धा बापूसाहेबांप्रती शब्दाच्या माध्यमातून स्वरांजली गीताच्या माध्यमातून त्यांनी बापूसाहेबांना आदरांजली अर्पण केली. आणि या आदरांजलीच्या निमित्ताने या पंचक्रोशीतून अनेक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी होते. अशा पद्धतीने आम्ही मोठ्या उत्साहामध्ये बापूसाहेबांची पुण्यतिथी आम्ही साजरी करत असतो. बापूसाहेबांना बापूसाहेबांचा इतिहास आहे सर्व विद्यार्थ्यांना जरी माहिती असलं, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला येऊन सुद्धा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून बापूसाहेबांनी अलौकिक कर्तृत्व केलं आणि त्या अलौकिक कर्तृत्वाने बापूसाहेब मोठे झाले. आणि म्हणूनच आज ही जी पोरं आहेत ही पोरं या वटवृक्षाखाली शिक्षण घेताना आपल्याला दिसतात. म्हणून मी शेवटी एकच सांगेल, या आमच्या सर्व संस्था ज्या आहेत, आमच्या श्री सतीदेवी ट्रस्ट संचलित सर्व संस्था संस्थेचे सर्व आमचे मुख्याध्यापक, प्राचार्य, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षक कर्मचारी आणि या समस्त पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी बापूसाहेबांना भावपूर्ण विनम्रपणे अभिवादन करतो.